हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे ज्या काही ऑर्डर्स दिसत आहेत त्या माझ्या मैत्रिणीच्या आहेत. तिच्या लग्नाची ऑर्डर्स माझ्याकडे खूप साऱ्या आलेल्या आहेत. त्यातल्या त्यात जे सिम्पलवाले आहेत, रेग्युलरवाले आहेत ते मी कंप्लीट करून तिला देणार आहे. तर इथे सगळे ब्लाऊज मी काढून ठेवलेले आहेत, ती उद्या घ्यायला येणार आहे. तर ह्या सगळ्या ब्लाऊजांचं कंप्लीट झालेलं आहे. काही ब्लाऊज मी आज सकाळी कंप्लीट केलेले आहेत, त्यातल्या त्यात हा एक कंप्लीट केलेला आहे, हा बघू शकता. हा जो आहे तो साडीतला नाही आहे, हा म्हणजे तिने वेगळा घेतलेला आहे. जो साडीतला जो ब्लाऊज होता तो तिला आवडलेला नाही आहे, कलर वगैरे किंवा त्याची डिझाईन, तर तिने हा सेपरेटली घेतला होता. तर ह्याचं मी पंचकोनी गला बॅक साईडला केला आणि फ्रंट साईडला सेम, म्हणजे फ्रंट साईडला प्रिन्स कट वगैरे आणि लाँग बाही जसं त्याला शोभेल तशा पद्धतीने स्टिच केलेला आहे. पुढे अजून दाखवेन मी तुम्हाला कशा पद्धतीचा तो ब्लाऊज झालेला आहे. तर इथे मी ॲरीवर्कचे क्लासेस स्टार्ट केलेले आहेत. तर ॲरीवर्कचे बेसिक स्टिचेस चालू झालेले आहे. बेसिक स्टिचेस मी त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घेते. तर अशा पद्धतीने, कारण की जसं जसं प्रॅक्टिस होऊन जाईल तसं तसं फिनिशिंगसुद्धा येण्याचं खूप म्हणजे चांगलं आपला रिझल्ट मिळून जातो. तर इथे बघू शकता एकदम बारीक वगैरे त्या स्टिचेस यायला लागल्यात त्यांना. आणि हा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवत होते की परत कशा पद्धतीचा झालेला आहे. त्याचं फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर झालेला आहे. आणि त्याची शिलाई मी किती घेतलेली आहे ते तुम्हाला सांगते. तर ह्याची शिलाई मी घेणार आहे 300 रुपये प्रिन्स कटची. बॅक साईडला मी पंचकोनी असू दे, चौकोनी असू दे, कशाही म्हणजे मटका गला असू दे, सिम्पल जे नॉर्मली आपले आकार असतात त्या आकारामध्ये जर असले तर मी त्याचे चार्जेस काही वाढवत नाही, नॉर्मलीच ठेवते जितके असतात तितके. तर हा जो ब्लाऊज माझा कंप्लीट झालेला आहे त्याच्या बरोबर एक ब्लू कलरचासुद्धा मी तुम्हाला दाखवला असेल आधीच्या व्हिडिओमध्ये आपल्या, जे की मी लेस लावून वापरलेला आहे. तर हा तर सिम्पलच आहे, कारण की हा सिम्पलच खूप सुंदर दिसतो. तर इथे मी ठेवलेला आहे. आणि ही जी साडी आहे ना, इथे साडी मी बघत होती की साडीमध्ये कुठे फॉल्ट वगैरे आहे का, यासाठी मी साडी पसरवून बघितलेली, कारण की कधी कधी काय असतं साड्यांमध्ये सुद्धा फॉल्ट निघायचे चान्सेस असतात. तर इथे मी बिडिंग करायला घेतलं. इथे लेस आहे ना, ती लेस आहे असल्यामुळे मी त्याला आपली जी साधी जी ब्लाऊजांची मशीनचा वापर करून त्याचा हे करणार आहे, त्याला फॉल लावून घेणार आहे. जर तुम्हीसुद्धा असं करू शकता, बेडिंग फॉलचा मशीनचासुद्धा वापरू शकता किंवा साधे, पण लेस असेल तर काटाच्या इथे. तर जर लेस असेल तर तिथून एवढं दिसून नाही येत तुमचा बेडिंगची धागा आहे का किंवा मशीनचा आहे. तर मी असं काहीतरी झटपट होण्यासाठी करते, पण त्याच्यानेसुद्धा फिनिशिंग आपली चांगली येते साड्यांची वगैरे. बघून घ्यायचं की साडी बरोबर आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते साड्या बिडिंग करायला. कोणाला वाटतं की साड्या बिडिंग करायचं म्हणजे सोपं काम असतं, असं नसतं.
तर महत्त्वाचं म्हणजे अजून एक मी टॉपिकवरती डिस्कस करणार आहे की शिवणकाम आणि जॉब, म्हणजे आपण जो जॉब करतो ते 8 तासाची ड्युटी करतो, त्याच्यापेक्षा शिवणकाम चांगलं आहे का वाईट आहे? तर एक सांगायचं म्हणजे माझं मत असं आहे की मी जॉब पण केलेला आहे आणि शिवणकाम पण करते. तर मला सगळ्यात बेस्ट शिवणकाम वाटतं. भले त्याच्यामध्ये मेहनत आहे खूप जास्त, आपण त्या गोष्टीला म्हणजे खूप जास्त मेहनत घेणार आहोत, जसं मेहनत घेऊ तसं आपल्याला त्या गोष्टीचे म्हणजे जे काही आपला इन्कम आहे तो जनरेट होतो. पण ब्लाऊज जे काही जॉबचं असतं ते ठराविक अमाऊंट असते, त्या अमाऊंटला तुम्ही म्हणजे तुम्ही त्यांच्या हाताखाली काम करता. पण जेव्हा तुम्ही शिवणकाम करता त्यावेळेला तुम्ही स्वतः त्याचं मालिक असता. आणि कस्टमर असे असतात की खूप चांगले कस्टमर असतात की जे एक आलं की 10 कस्टमरला घेऊन येतात. काही कस्टमर असे पण असतात की किटकिट करणारे असतात, त्यांना इग्नोर करा. पण बाकीचे कस्टमर असे आहेत की ते घेऊन येतात. तर असं जॉबपेक्षा तरी मला शिवणकाम खूप बेस्ट वाटतं, कारण की त्याच्यामध्ये आपल्या मनाने आपण करू शकतो. फक्त आपल्याला ती कला येणं गरजेचं आहे, त्या कलेचं महत्त्व असणं गरजेचं आहे. जॉबमध्ये कसं असतं, आपण प्रेशराईज असतो खूप जास्त, आपल्यावरची जी लोकं असतात त्यांचं खूप ऐकावं लागतं, कारण की शेवटी जॉब आहे, आपण त्यांच्या हाताखाली काम करतो. पण तसं आपल्या बिझनेसचं नाही आहे. आपल्या बिझनेसचा आपण मालिक आहोत, आपल्याला जसं पाहिजे तसं आपण करू शकतो. फक्त इतकंच आहे की आपल्याला खूप जास्त मेहनत घ्यावी लागते, सगळ्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते, त्याचं फिनिशिंग, त्यांचं काम, सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यानंतरच आपण त्या बिझनेसमध्ये ग्रोथ होते. आणि असं नाही की माझं आता जॉबमध्ये 15,000 ते 20,000 रुपये सॅलरी मिळेल तसं मला लगेच इथे मिळेल असं नाही आहे. सगळ्या गोष्टीला एक टाईम पिरियड असतो, त्या त्या टाईम पिरियडमध्ये आपला इन्कम होतो. आता पहिल्या महिन्यामध्ये तुम्हाला नाही होणार जास्त, पण नंतर नंतर तुम्ही प्रॅक्टिस केला, तुमच्याकडे कस्टमर वाढले की तुम्ही जॉबपेक्षासुद्धा सॅलरीचा खूप जास्त इन्कम असतो तो तुमचा वाढू शकतो. फक्त संयम ठेवणं खूप जास्त गरजेचं आहे तुमच्या कामामध्ये. कोणतंही काम असू दे, जिथं आपण संयम ठेवला की तिथं आपण सक्सेसफुल 101% होणार. तर इतकंच मला थोडीशी माहिती द्यायची होती की जॉब जास्त चांगला का आपण शिवणकाम करतो ते. पण काही काही जणं असतात की शिवणकामाला कमी समजतात, पण त्यांची मेंटॅलिटी आपण चेंज नाही करू शकत. पण आपल्या कामामध्ये आपण ग्रोथ आणून आपण सक्सेसफुल होऊन ती गोष्ट दाखवू शकतो, इतकं मात्र आपल्या हातात आहे. कोणी आपल्याला कमी समजते तर त्यांचा प्रश्न, आपला प्रश्न नाही आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.